कागल तालुक्यातील राजकारणाला नवी कलाटणी देणारी घटना काल घडली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार संजय घाटगे यांनी अखेर भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. या प्रवेशामुळे तालुक्यातील पारंपरिक गटबाजी, सत्तेची समीकरणं आणि आगामी निवडणुकीचं राजकारण ढवळून निघाले. विशेष म्हणजे अलीकडेच शक्तीपीठ महामार्गाविरोधात आक्रमक भूमिका घेणाऱ्या घाटगे यांची पक्षप्रवेशानंतर भूमिका काय राहणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागले. एकंदरीत राजकीय रणनीतीच्या या नव्या पर्वात संजय घाटगे यांच्या नेतृत्वात भाजप कसा पुढे वाटचाल करतो आणि त्यांच्या प्रवेशाचा कोणावर किती परिणाम होतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कागल तालुक्याच्या राजकारणात अनेक वर्ष चिवट संघर्ष करून स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवणारे माजी आमदार संजय घाटगे यांनी अखेर तडजोडीचं धोरण स्वीकारत भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत गोकुळचे संचालक आणि तरुणांमध्ये लोकप्रिय असलेले त्यांचे सुपुत्र अमरीश घाटगे यांचाही भाजप प्रवेश झालाय. कागल तालुक्यात राष्ट्रवादी अजित पवार गटामधील हसन मुश्रीफ, शिवसेना शिंदे गटाचे संजय मंडलिक आणि आता भाजपमधून संजय घाटगे या तीनही प्रमुख गटांनी सत्तेची बाजू स्वीकारल्यामुळे स्थानिक राजकारणात आता तिहेरी सत्तेचा प्रभाव दिसून येतोय. विशेष म्हणजे नुकत्याच झालेल्या निवडणुकीत पक्षाचा आदेश डावलून घाटगे यांनी महायुतीचे उमेदवार हसन मुश्रीफ यांना जाहीर पाठिंबा दिला होता. त्यांच्या विजयासाठी त्यांनी मतदारसंघ पिंजून काढला आणि विजयात महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यामुळे त्यांचा भाजप प्रवेश हा राजकीय मैत्रीचा पुढचा टप्पा असल्याचं मानलं जातंय. परंतु यातून भाजपमधून बाहेर पडलेले आणि सध्या राष्ट्रवादी शरद पवार गटात असलेले शाहू ग्रुपचे समरजित घाटगे मात्र अडचणीत आले असून त्यांच्या गटाचा आत्मविश्वास टिकवणं हे नवं आव्हान असणार आहे. याबरोबरच एक महत्त्वाचा सवालही उपस्थित होतोय. आठवडाभरापूर्वीच शक्तीपीठ महामार्गाविरोधात आक्रमक आंदोलन करणारे संजय घाटगे यांची आता भूमिका काय असणार? शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीचे प्रमुख नेते म्हणून त्यांनी मोर्चे निदर्शनं केली होती. पण आता सत्ता पक्षात प्रवेश केल्यानंतर ते हीच भूमिका स्वीकारणार का की दबावाखाली माघार घेणार याची चर्चा देखील जोर धरू लागली आहे. दरम्यान मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत संजय घाटगे यांचा पक्षप्रवेश झाला असून लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत कागलमध्ये भव्य मेळावा घेऊन शक्ती प्रदर्शन होणार आहे. राजकीय रणनीतीच्या या नव्या पर्वात संजय घाटगे यांच्या नेतृत्वात भाजप कसा पुढे वाटचाल करतो आणि त्यांच्या प्रवेशाचा कोणावर किती परिणाम होतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.